राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आणि सोलापूर जिल्ह्यातील बाधित शेतकरी जो शक्तिपीठ हा सोलापूर जिल्ह्यातून जात असताना हा सांगोला तालुक्यातील किंवा सोलापूर जिल्ह्यातून जात असताना हा दुष्काळी पट्ट्यातला हा महामार्ग आहे. या महामार्गातून जात असताना अनेक या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील शेतकऱ्याचा किंवा सर्वसामान्य माणसाचा विकास होणार आहे. आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्यांनी जमिनी देण्यास तयारी केली, 3-4 वर्षापासून हा विषय चालू आहे. जवळजवळ 2020च्या दरम्यान घोषणा झाली की शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. तर हा शक्तिपीठ महामार्ग जात असताना पंढरपूरला लागून जाणार आहे. त्यातून सांगोल्यातील आराध्य दैवत म्हणून अंबिका ही प्रसिद्ध आहे. तर या खिलार जनावरांसाठी बाजार मोठा त्याचा भरलेला असतो यात्रेचा. हे देश लेवलला हे अंबिका देवीचं स्थान सगळ्याला माहीत आहे. तर या तालुक्यातून जात असताना हा आरेखन बदलण्याचा काही राजकीय असतील किंवा सामाजिक त्यांच्या मतदारसंघासाठी त्यांचा विकास करण्याच्या दृष्टिकोनात चालू केलेला प्रयत्न हा प्रयत्न थांबवावा आणि सांगोला तालुक्यातूनच हा झालेला आरेखनाप्रमाणे रस्ता व्हावा यासाठी सांगोला तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील असतील किंवा आटपाडी सांगली जिल्ह्यातील असतील सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीनं जमीन तर देण्याचा प्रश्न संपलेलाच आहे. सगळ्या लोकांचं हद्दी कोणा फिक्स झालेल्या आहेत, भूमी अभिलेख कोण मापणी झालेलं आहे, संबंधित इरिगेशन असेल, कृषी खातं असेल किंवा जलजीवनच्या पाणी पुरवठा विभाग असेल, यांनी सगळ्यांनी त्यांच्या ज्या हद्दीत येणाऱ्या ज्या काही शेतकऱ्याच्या योजना आहेत त्या योजनेचं मूल्यांकन केलेलं आहे. आणि या मूल्यांकन होत असताना अचानक नागपूरचे हिवाळी अधिवेशन चालू असताना सांगता समारंभामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली की की शक्तिपीठ महामार्ग बदलला जातोय. पण हे बदलल्यानंतर 2:30 वाजता त्यांच्या घोषणा झाल्यानंतर सांगोला तालुक्यातील जागृत शेतकरी आणि विकासाच्या दृष्टिकोनातून सांगोल्यातील शेतकरी प्रचंड प्रमाणात आक्रमक झाली आणि त्यांनी जवळजवळ 5 वाजता पत्रकार परिषद घेऊन नवीन होणाऱ्या आरेखनाला विरोध केला आणि पूर्वीप्रमाणे सांगोला तालुक्यातच आरेखनाप्रमाणे झाला पाहिजे या घोषणा मीडियामार्फत आम्ही केलेल्या होत्या. त्या घोषणा सगळ्या राज्यभर गेल्या, मुख्यमंत्र्यापर्यंत गेल्या. त्याच्यानंतर काही तालुक्यातील शेतकरी, जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एका ठिकाणी येऊन पंढरपूरला एक चांगला मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी त्यांना पाठिंबा देण्याचं धाडस केलं आणि त्यांनी सगळी मुख्यमंत्र्यापर्यंत तुमची माहिती आम्ही कानावर घालू अशा पद्धतीने त्यांनी सगळ्यांनी केले. आणि माझं एक मीडियाला असं म्हणणं आहे की 1978 ते 80च्या दरम्यान सांगोला तालुक्याचा दुष्काळी भाग म्हणून या ठिकाणी एक रेल्वे डबे तयार करण्याचा कारखाना आला होता. त्यावेळी काही कारणास्तव तो गेला आणि प्रचंड प्रमाणात सांगोला तालुक्याचं नुकसान झालं. त्याच्यानंतर बी आपल्या सांगोला तालुक्याला जुनोनी येथं डाळिंबाचं संशोधन केंद्र आलं होतं, ते बी सांगोल्यातून गेलं, पण जाऊ द्या, ते गेलं तरी सोलापूरलाच गेले, असं काही लांब गेलं नाही. पण अशा दुष्काळी पट्ट्यातल्या ज्या मोठ्या योजना येतात त्या योजना झाल्या पाहिजेत, असे आमचे त्या तालुक्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मत आहे. आणि आमची मीडियामार्फत तुम्हाला विनंती आहे की हे मीडियामार्फत तुमचं हे आमचं सगळं मुख्यमंत्र्यापर्यंत पोचलं पाहिजे, त्यांच्या PAपर्यंत पोचलं पाहिजे, त्यांच्या उपमुख्यमंत्री दोन्ही असतील त्यांच्यापर्यंत हे सगळं पोचवलं पाहिजे, अशी या शेतकऱ्याची मागणी आहे. जर याच्यावर न्याय तुम्ही नाही दिला तर आम्ही आझाद मैदानासारख्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात मोर्चा काढून त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहे.